थंडी वाजते खूप, जरा झोपेत होतो मी, झोपेतून उठलो. दुपारचं तुम्हाला माहिती आहे झोप अचानक जा डोळा लागतो, त्यामुळे मी झोपलो होतो. आता झोपेतून उठलो तर मला थंडी वाजून आली. नुसतं एक म्हणलं आता चहा बनवूया आपण. चला आता आपण चहा बनवू. चला गॅस पेटवून घेऊया. चहा काय मित्रांनो, एक कप आपण काही वाटीत चहा पितो, त्याच्यामुळं वाट दुधाचं हे वाटीच्या मापात आपण मिश्रण करूया. दोन वाट्या दूध घेतलं मित्रांनो, कारण आपल्याला दोन वाट्याच चहा घ्यायचा आहे, चहा बनवायचा आहे. दोन फुलपात्रे आपण आता दूध घेतलेलं आहे, म्हणजे ते दोन कप झाले थोडक्यात त्याचे. आपण साखर आणि चहा पावडर, आता अंदाज आपण सुरुवात पहिल्यांदाच करतोय चहा. दुधाच्या मानाने आपण एक आणि दोन बस झालं. जास्त गोड पण नको मित्रांनो चहा, मापात. चहा पावडर एक चम्मच आणि हे अर्धा, म्हणजे साधारणतः दीड चम्मच चहा पावडर. चला ह्याचं काम झालं, ठेवून देतो. आता आपल्या चहाला उकळी यायच्या आधी आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्याच्यामुळे चहाला चवसुद्धा येते आणि आरोग्याला असं छान असं आरोग्य म्हणजे त्याच्यामुळे सुधरू शकतं आपला घसा म्हणा किंवा जे थकवा असतो तो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आलं, म्हणजे आपण ह्याला अद्रक म्हणतो, आलं. तर हे ह्याच्यामध्ये खिसून तुम्हाला वाटेल या प्रमाणात आलं खिसून टाका मित्रांनो. जास्त टाकलं तर उत्तमच आहे, परंतु थोडंसं चहा हा मग तिखट जास्त होतो, तरी पण ते आपल्या आरोग्यास चांगलं आहे, कारण तिखट चहा म्हणजे आल्यायुक्त चहा पिलं हे आरोग्यास कधी बी लाभदायकच आहे, म्हणजे त्याचा काय साईड इफेक्ट नाही आहे. आपण आलं टाकलेलं आहे मित्रांनो, चहा आपला उकळतोय.
शक्यतो मित्रांनो आलं टिचून नाही पण खिसून टाका, कारण ते पूर्ण त्याचा रस त्या चहामध्ये आपल्याला मिक्स झाला पाहिजे. आणि मिक्स होऊन त्याच्यासोबतच आल्याचा फ्लेवर जो आहे, आला अद्रकचा फ्लेवर आहे, तो पूर्ण एकजीव झाला पाहिजे चहामध्ये. मग चहा टेस्टी लागतो एकदम छान असा चहा. सुरुवात बनवतोय सुरुवातीलाच मित्रांनो, पण मला माहीत आहे घरातले लोक कसे बनवतात, त्याच्यामुळे मी त्यांचं पाहून आज चहा बनवण्याची मला इच्छा झाली, त्याच्यामुळे मी बनवतोय मित्रांनो चहा. मित्रांनो आपला चहा उकळतोय, पण महत्त्वाचं एक तुम्हाला सांगायचं असं की मित्रांनो आपला ह्याच्या पाठीमागचा व्हिडिओ बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि त्याच्या आधीचा एक व्हिडिओ वांग्याचं मसाला वांगं, हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर माझ्या प्रोफाईलमध्ये जाऊन ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता आणि चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईबर करा, जेणेकरून मला अजून तुम्हाला जास्तीत जास्त वेगवेगळे रेसिपी बनवण्याला मला पण प्राधान्य देता येईल व तुम्हाला दाखवण्यात मला पण मजा येईल व तुम्हालाही बघताना आनंद वाटेल असंही मी गृहीत धरतोय. आणि जर माझं काय चुकत असेल किंवा तुम्हाला जर काय माझ्याकडून अपेक्षा असेल तर मला कमेंटमध्ये कळवा की मी काय बनवलं पाहिजे तुमच्यासाठी, तसं मी तुम्हाला बनवून दाखवेल मित्रांनो. चला आता आपला चहाकडे येऊया. चहा आपला उकळलेला आहे. आता आपण चहा काय ते गॅस बंद करूया. आपला गॅस बंद झालेला आहे. चहाचा चहाचा वास सुगंध छान असं येतोय मित्रांनो. हा गाळून घेऊया. बघूया मित्रांनो टेस्ट काय झाली, टेस्ट कशी झाली मित्रांनो एकदा बघूया. गरम आहे. हम्म, मस्त झाले मित्रांनो, मस्त चहा झालाय एकदम. आलं जास्त आपण टाकल्यामुळे जरा कडक चहा झालाय, कडक. ठीक आहे मित्रांनो, मी आता घेतो चहाचा एन्जॉय. तुम्ही तुमच्या घरी चहा घेऊन चहा प्या आणि मस्त आरोग्य हेल्दी राहा, छान राहा आणि माझे सगळे व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.